त्र्यंबकेश्वर विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आदरांजलीचा कार्यक्रम. पैठण तालुक्यातील नवगाव येथील त्र्यंबकेश्वर विद्यालयात संविधान निर्माता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम मोठ्या श्रद्धाभावाने पार पडला. कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळेचे शिक्षक केदार सर यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण क्षेत्रातील योगदान, सामाजिक न्यायासाठी केलेली संघर्षमय वाटचाल आणि संविधान निर्मितीतील मोलाची भूमिका याबाबत सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांनीही मनापासून कार्यक्रमात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक समशेर पठाण sir, Paralkar sir, Dukre sir, Rawat sir, Gore sir, Kale madam, Shaikh sir, Shinde, Atole, Nazir मामू आदी शिक्षक उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन काळे मॅडम यांनी केले, तर आभार शेख सर यांनी मानले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक तुळजापूर प्रतिनिधी नुमान पठाण.